नकली दारू आहे, लिंकर आहे आणि आपला जो परवाना धारक आहे तो घराघरात सप्लायर तयार केले त्यांनी. शासनाने जे काही नियमून कोणतीच बंधन नाही त्याच्यात, परंतु हे त्या घराघरात दारू दिली.
एटी गांजा भेटते, मग हे पोलिसाला काऊन माहित नाही की एटी गांजा भेटते?
महत्वाचा विषय आहे.
पोलीस प्रशासन काय करते याचं उत्तर द्या आम्हाला. लहान लहान लेकराला माहित आहे अटी गांजा भेटते, अटी गांजा भेटते, मग पोलीस प्रशासन काय करते?
बघितले की असं लिहून द्या मागणार तुम्ही, आमचं म्हणणं आहे, तुमचं काम काय कारवाई करणं आहे, असं महिलेला म्हणणं असं काम नाही साहेब, वैयक्तिक नाही हे. या म्हणजे असं कसं तुम्हाला सांगतो ना आम्ही, तुम्हाला माणसं आहे ना, आम्ही येतो तुमच्यासोबत, 45 मोजून देतो, आम्ही येतो साहेब.
आकार चांगला दंडाची चांगला देणार
मी काय त्या दुकानावर गेली नाही, मला ते काही माहिती.
हो, आम्ही शांततेनं जाईल साहेब. मग मला सांगा साहेब, शांततेने नसतो, मी जिल्ह्याचा समन्वयक आहे वंचित बहुजन आघाडीचा, मी शांततेने नसतो तर मी सहकार्य आंदोलन करत असतो.
मला बघा, मला प्रत्येक माणूस महत्वाचा आहे.
आम्ही चर्चा करायला आलो तुमच्याशी.
काय मला काही हे नाही.
त्याच्यावर कारवाई केली पण अजून तुमचे ते सांगू राहिले, त्याला हद्दपारी करून बोलत नाही जिल्ह्याच्या बाहेर ते सांगू राहिले ना ते विषय बोलू राहिले ते.
आता मी केसेस केल्या ते नाही सांगत, या 6-7 महिन्यातच मी 150 केसेस केल्या दारूवाले. आता आमचं काम
प्रशासनाला आम्ही सहकार्य करू, परंतु गावातली अर्धी नकली दारू राकेश सेठ त्याच्यासाठी विकतो. सगळ्या गावाला माहीत आहे, तिथं दारू सगळ्या तालुक्यात सप्लाय होते. त्याचे तुमच्याकडचे सगळे धंदे चालू आहे की पोलीस प्रशासनाच्या तुम्ही काय करता माहीत नाही. मी स्पष्ट सांगतो, पाकिट बंद लिफाफ्यावर हा खालचा कारभार तुमचा चालू आहे. आमचा हा स्पष्ट आरोप आहे सगळ्यांचा. हे बंद का होत नाही त्याच्या मागचं कारणच हे आहे.
पब्लिक मध्ये बोलणं बंद करा. सवंग लोकप्रियता आणि तुमच्या कामांसाठी करू नका, काही बोलू नका.
आम्ही कामासाठी करत नाही. कसं काय साहेब दारू विकल्या जाते, आम्ही कसं दाखवणार?
विषय असा आहे, इथं प्रश्न एक आहे, हे वेगळं काम करताय.
मग हे आता धंदे फोफावले का?
म्हणजे आता प्रश्न वेगळा आहे, हे स्वतःचा अजेंडा चालवत आहे.
मुलं आमचे मेले. नाही नाही, गलत नाही साहेब, मुलं आमचे मेले. बरं मी सांगतो होतं, बरं बाया दारू काऊन नाही बंद होत? दारू का बंद होत नाही बाया सांगा. दारू बंद का होत नाही हे सांगा.
थांबा थांबा बाया हो थांबा.
मी सवंग याच्यासाठी आलो नाही साहेब.
ते बंद केलं. आपण आलो, हे बाजूचे जे जवळ पडतात आपल्या लोकांना दारू प्यायले त्याचं बंद करायसाठी दसरा नगर, आणखी गणेश नगर, आणखी हे यांच्याकडून करून घ्या आणि चाला.
संविधान चौक, इंदिरानगर सगळं जाईन ते कुठे जाईन ना दारूवाला. ते दादासाहेब आपण त्याच्यासाठी नाही आलो. बाळासाहेब जे म्हणतात ते मेन सप्लायर कडून सप्लायर बंद करा,
हा मग ते हे करतील ना आता.
ते मग ते सांगितलं तुम्ही एक एक उदाहरण नका देऊ, आपल्याला मेन सप्लायर कडून सप्लाय पाहिजे बुवा.
बरोबर आहे ना, म्हणजे तुमचेच माणसं तुम्हाला रिपोर्टिंग करतील.
पोलीस स्टेशनला महिलांसह आपण आलात, काय मागणी आहे आणि काय तोडगा निघाला?
आम्ही प्रभाग 14तील सर्व नागरिक धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासन मान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या 7 तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष 8 दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
माझं नाव कुसुमबाई शेगोकार.
हां, काय झालं?
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियायला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर, पण त्या सरकारी मान्यता ते आम्ही बंद नाही करू शकत. मग ते नाही बंद करत ना तुम्ही, मग आमचं म्हणणं हेच आहे की त्या बाहेर ज्या बाकीच्या इतर लोकांना तुम्ही दारू देऊ नका, त्या मोठ्या दुकानावाल्याला सांगा. हा, आमचं एवढं म्हणणं आहे.
ठीक आहे.
आणि बस.
आम्ही वार्ड नंबर किती आहे आपला? मा नाव चंदाबाई सुरेश शेगोकार.
हां,
आम्ही आलो वार्ड नंबर 35, नवीन मोहल्ला, नागझरी रोड.
काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आमच्या मोहल्ल्यात दारूचे दुकान आहात. आम्ही परेशान झालो, आमचे माणसं मरून राहिले. ह्या प्रॉब्लेम आहे आम्हाला, लहान लहान लेकरं आहात. आम्ही आलो पोलीस स्टेशनले दारू मुक्ती करण्यासाठी.
आम्हाला दारू
दारू बंद पाहिजे.
मौल्यात दारू पाहिजेच नाही,
आम्ही त्याच्यासाठी पोलीस स्टेशनले यायला.
कारवाई.
ओके. आज काही महिला मंडळी निवेदन देण्यासाठी आली होती, काय मागणी आहे आणि आपण काय सांगा?
निवेदन तर कुणाचंही प्राप्त नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलो आहे. जवळपास 150च्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही NGOंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलो आहे, यापुढेही कारवाई करत राहू, अत्यंत काटेकोरपणे करू. परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ, कारण की आमचे पंच होण्यास किंवा साक्षीदार होण्यास लोक धजावतात, येत नाही, त्यांना कदाचित वेगळा अनुभव असेल, परंतु यापुढे आम्ही हे करू आणि यांना शिक्षा कशी होईल याकडे बघू. धन्यवाद.